घरी आलोय सर.
आपला खूप खूप स्वागत आहे आमच्या लोअर परेलच्या द्वारी. या आपण सर या.
काय नाव आपलं सर?
माझा योगेंद्र डुंगरसीभाई देडिया.
अच्छा, आणि हा व्यवसाय आहे आपला आणि बऱ्याच दिवसापासून असणार असं मला वाटतंय.
हो, बहुतेक इथे चाळीस वर्ष झाली मला.
अरे वा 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 वा, म्हणजे स्थानिक आहात तुम्ही.
हो, इकडचं स्थानिक स्थानिक म्हणजे आमची इथे पाचवी पिढी आहे.
अरे वा वा.
माझे आजोबा, माझे वडील, मी, मुलगा आणि त्याला पण एक मुलगी, म्हणजे आमच्या सनमिल गल्लीमध्ये आमची पाचवी पिढी.
हां हां, बरं बरं. आता हा जो मतदारसंघ आहे तो कोणत्या विधानसभेत येतो?
वरळी विधानसभा आपली.
बरोबर. मग आज इथून कोण लोकप्रतिनिधी उभे आहेत?
प्रतिनिधी आपले आहेत आदित्य ठाकरे साहेब आहेत, एक मिलिंद देवराजी आहेत आणि संदीप देशपांडेजी आहेत.
हा हा, बरोबर आहे. तर मला तुमच्याकडनं, कारण तुम्ही फार अ, अनुभवी आहात, व्यवसाय करताय, तर मला हे विचारायचं आहे की एक चांगला लोकप्रतिनिधी जेव्हा आपण निवडून देतो तर त्याची कोणती कामं असतात?
हो हो. कामं बघा, म्हणजे बेसिक सगळी आपली जे इथे नीड आहेत की आता जे सा सामान्य माणसांची ते फुलफिल झाली, that's it, okay.
हां, काय कोणती, मला जर नीट जरा सविस्तर सांगा ना.
सविस्तर म्हणजे आता काय काय सांगू, ब बरेचसे वस्तू आहेत. आता जसे एक स्वच्छता एक असते, दुसरी इथे आपल्या आपल्याकडे एक मेन म्हणजे कसं आहे की एक सुलभ शौचालय हवं आहे.
सांगा ना. हां हां, बरोबर.
इथे स्टेशनच्या समोरच माझं दुकान असल्यापासून तर इथे जे माणसं येतात, तर खास करून जे महिला येतात, जे लांबून असतात किंवा कोण आजारी असेल तर त्याला चांगलं एक सुलभ शौचालय नाही, तर ते अत्यंत आवश्यकतेची गरज आहे.
हां हां
दुसरं आपला जो लोअर परेलचा जो ब्रिज आहे तर ते जिना खूप उंच आहेत, प्रत्येक तसे स्टेशन जे आहेत तसे इथे पण जिना खूपच उंच आहे, तर कोणालाही भारी पडतो.
हां हां,
तर तिथे एक एस्केलेटरसारखी किंवा लिफ्ट काही एक बंदोबस्त असावा, इथे चांगला बंदोबस्त एक असावा.
बरोबर आहे. ज्या काही योजना तुम्ही मला सांगितल्या, मला असं म्हणायचं आहे सर तुम्हाला की जे आरोग्याबाबत असतं किंवा शौचालय वगैरे वगैरे ही जी कामं असतात ती नगरसेवकाची असतात.
हो जी, ओके,
आणि तुम्ही जिन्याचं काम वगैरे जे म्हणताय, हॉस्पिटल असतं, आपल्या इथल्या शाळा असतात, आपल्या इथे महाविद्यालय असतात.
हो हो, ते एकदम गरजेचं आहे कारण
ऐका ऐका, त्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या लोकप्रतिनिधी आमदाराच्या खात्यात आहेत.
हो बरं,
मला सांगा, आज तुम्ही सगळ्यात म्हणजे आज चाळीस वर्ष व्यवसाय करताय आणि तुम्ही ह्या जे काय कंप्लेंट्स आहेत तुमच्या, किंवा नाही नाही नीड ह्या कुठे मांडता तुम्ही ह्या?
हो हो हो, कंप्लेंट्स नाही, एक नीड आहे तर हो. आम्ही आता मांडू आता, तसंच आमचे
मला तुम्ही सांगा आज साहेब, आज राग मांडू नका आम्हाला.
अजिबात नाही.
तुम्ही चाळीस वर्ष अनुभव घेतलाय आणि तुम्ही म्हणता आता मांडूया, मग किती वर्ष आपण ह्या गोष्टींना सहन करायचं? आणि म्हणजे चूक आपली आहे की आपण लोकप्रतिनिधी निवडल्यानंतर आपण त्याला फॉलोअप करत नाही आणि आपल्याला जे पाहिजे ते आपण त्याच्यापर्यंत पोचवत नाही.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हे मान्य आहे तुम्हाला?
हो, यस, बिलकुल.
आणि याच्यासाठी जास्तीत जास्त काय झालं पाहिजे?
वोटिंग, मतदान शंभर टक्के.
बरोबर, किती टक्के झालं पाहिजे? करेक्ट. मग शंभर टक्के करण्यासाठी तुम्ही ह्या वेळेला तुम्ही काय करणार आहात?
मी प्रत्येक वर्षी जातो आणि माझी माझी फॅमिली पण जाते आणि माझ्या आजू आजूबाजूला पण सांगतो, माझ्या बाजूवाल्यांना पण सांगतो.
नाही, तुम्ही नाही फक्त बघा, तुम्ही तुमचं मला आवडलं शौचालय, ब्रिज किंवा हे हे कोणासाठी, एकट्यासाठी मागितलंय का सगळ्यांसाठी?
हो हो हो, नाही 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 नाही, Yes yes, मिळून
मग सर्वांनी भरघोस मतदान जर केलं तर आपल्याला प्रतिनिधी चांगला आहे.
शंभर टक्के मतदान झालंच पाहिजे.
येस,
आणि आपल्याला आपल्या भविष्याची पिढीसाठी काहीतरी चांगला घडवायचा असेल तर ते एक बिलकुल.
तर ते घडण्यासाठी तुमच्या भविष्याला हे माहिती पाहिजे पिढीला की प्रत्येकाचं कोणाकोणाचं काम काय आहे.
बिलकुल.
तर त्या गोष्टी आपण त्यांना जर समजल्या, आता हा जो तुम्ही मतदानाचा अधिकार मिळतो तो तुमच्या एका मताने काय होऊ शकतं?
बराचसा फरक होतो.
फरक नाही, मतदानाने रिझल्ट चेंज होऊ शकतो तुमच्या एका मताने.
तेच बोलतो.
म्हणजे किती मोठा मतदानाचा अधिकार तुम्हाला मिळाला आहे, मग तो सगळ्यांनी बजावला पाहिजे.
बिलकुल. शंभर टक्के बदलला पाहिजे.
त्याच कळकळीसाठी मी तुमच्यासाठी कडे आलेलो आहोत आणि तुम्ही शंभर टक्के कराल हे मला वाटतं.
आपण आलात.
आणि तुमचं काय हे जे काय प्रश्न आहेत तेही आम्ही लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचू.
हो, मी नेहमी बिलकुल बिलकुल बिलकुल.
Okay sir, thank you.
धन्यवाद sir. Okay.